गुगल या सर्च इंजिनची स्थापना कोणी केली? व्हिडिओला पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. लॅरी पेज आणि सर्जी ब्रिन यांनी 1998मध्ये गुगलची स्थापना केली. कॅमेऱ्याचा शोध कोणी लावला? 1816मध्ये जोसेफ निसेफोर निप्से यांनी. तापी नदीचे उगमस्थान कोणते आहे? सतपुडा पर्वतरांग. पृथ्वीचा सर्वात उंच प्रदेश कोणता आहे? तिबेट समुद्रसपाटीपासून 14,370 फूट उंचीवर आहे. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील कोणती बँक सर्वात मोठी आहे? स्टेट बँक ऑफ इंडिया ही भारतातील सगळ्यात मोठी बँक आहे. रजिया सुलतानाचा शासनकाळ कोणता होता? 1236 AD ते 1240 AD. Salim Ali राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? व्हिडिओला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जम्मू काश्मीर. जागतिक आरोग्य संघटना कोठे आहे? Geneva, Switzerland. राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अजून देखील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 18 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. क्वालालंपूर ही कोणत्या देशाची राजधानी आहे? मलेशिया. जपानचे चलन काय आहे? जपानी येन. खुफूचा पिरॅमिड कोठे आहे? इजिप्त. कोणत्या मुघल शासकाचा बीबी का मकबराशी संबंध आहे? औरंगजेब.
स्वातंत्र्य सैनिक उधमसिंग यांचा जन्म कुठे झाला? उधमसिंग यांचा जन्म पंजाबमधील संगरूर जिल्ह्यातील सुनम येथे झाला. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष किती वेळा निवडला जाऊ शकतो? दोन वेळा, म्हणजेच 8 वर्ष एक राष्ट्राध्यक्ष राहू शकतो. गणिताचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? आर्किमिडीज यांना. मेक्सिको सिटीची राजधानी कोणती आहे? Mexico City. 1 GB म्हणजे किती MB असतात? 1024 MBS. आशिया आणि युरोप या दोन्ही देशांमध्ये असलेल्या कोणत्या एका देशाचे नाव सांगा. तुर्किस्तान. कोविड-19चा अर्थ काय आहे? Corona virus 2019. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.